Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या महिला नेत्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतल्या बेस्ट पतपेढी निवडणुकीपूर्वी हा शिंदेंच्या शिवसेनेसाठी मोठा राजकीय धक्का मानला जातोय. बबिता पवार असं ठाकरे गटात प्रवेश केलेल्या नेत्याचं नाव असून त्या शिवसेनेच्या माजी आमदार यामिनी जाधव यांच्या विश्वासू सहकारी मानल्या जात होत्या. तसेच त्यांच्याकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं भायखळा विधानसभा संघटक पदाची जबाबदारी देखील होती. बेस्ट पतपेढी निवडणुकीत Uddhav Thackeray आणि राज ठाकरे या दोन भावांनी उत्कर्ष नावाचा पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवलाय. पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांना लगेच ठाकरे गटाकडून निवडणुकीत उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली. बबिता पवार यांना पक्षात प्रवेश देण्यास ठाकरे गटातल्या काही नेत्यांनी विरोध केला होता, परंतु आदित्य ठाकरे यांनी मध्यस्थी केल्यानंतर बबिता पवारांना ठाकरे गटात प्रवेश देण्यात आला. परिणामी आता बेस्ट पतपेढी निवडणूक रंगतदार झाल्याचं पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत ज्या पक्षाचा विजय होतो, त्याची कामगार संघटनेवर मोठी पकड निर्माण होत असते असं सांगितलं जातं. त्यासाठीच शिंदे गटासोबत भाजपनेही या निवडणुकीमध्ये स्वतंत्र पॅनल रिंगणात उतरवलंय. परंतु आता शिंदेच्या शिवसेनेतील महिला पदाधिकाऱ्याने ठाकरे गटात प्रवेश केल्यामुळं यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्यात.